रमजान ईद निमित्त आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी तंवर परिवाराला भेटून ईदच्या शुभेच्छा दिल्या. आमदार राजू तोडसाम यांना भोई समाजाच्या वतीने निवेदन. रमजान ईदच्या दिवशी ईद निमित्त शुभेच्छा देण्यासाठी आमदार राजूभाऊ तोडसाम हे यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर व सावळी सदोबा ग्रामपंचायतचे उपसरपंच अहेमद तंवर यांच्या सावळी सदोबा येथील निवासस्थानी रमजान ईद निमित्त शुभेच्छा देण्यासाठी आले असता यावेळी दातोडी गावातील भोई समाज बांधवांच्या वतीने दातोडी येथील भोई समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी आमदार राजूभाऊ तोडसाम यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात दातोडी येथील भोई समाज विकासाच्या प्रवाहापासून कोसो दूर असल्याने त्यांच्या सर्वांगीण विकासाकरता निधी उपलब्ध करून द्या अशी मागणी समाजाच्या वतीने निवेदनातून करण्यात आली. भोई समाजाच्या विकासासाठी व सावळी सदोबा सर्कलच्या विकासाकरिता निधीची कमतरता भासू देणार नाही असे आश्वासन यावेळी आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी समाज बांधवांना दिले. याप्रसंगी यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, यवतमाळ जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रकाश राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य सोनबा मंगाम, सावळी सदोबा ग्रामपंचायतचे उपसरपंच अहेमद तंवर, डॉक्टर चारू राघोरते, नासिर शेख, गजानन शिंदे, अमित ठाकरे, डॉक्टर बबन मोरे, गणपत पाटील जगताप, नाना एलगंधेवार, भारत मडावी, प्रशांत सोनटक्के, पिंटू बोटरे, राजा पठाण, मारुती गिंगोले, उत्तम कांबळे, भोई समाज क्रांती दल समाजाचे जिल्हा उपाध्यक्ष अज्ज मारबते, संजय आगीरकर, माधव राकडे, गजानन राकडे, भानुदास आगीरकर, निखिल आगीरकर, ज्ञानेश्वर राकडे, नामदेव बोरकर, आकाश राकडे, दीपक बोरकर, सूरज राकडे, निलेश राकडे, कृष्ण आगीरकर व परिसरातील अनेक गावांचे सरपंच, उपसरपंच व नागरिक उपस्थिती होते. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News Twenty Four, aapki awaz.